भावांनो, संगत चांगली ठेवा बरं का. का हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण काय माहिती आहे का, मी माझ्या गेल्या 2-3 आठवड्याची अर्निंग बघू शकता तुम्ही आणि गेल्या आठवड्यातले अर्निंग बघू शकता. एवढा डिफरंट झालेलं आहे ना, सांगू का तुम्हाला, खूप खूप म्हणजे खूप बदल झालेला आहे. कारण की मी माझ्या गाडी चालवायचं रुटीनच चेंज करून टाकलंय सगळं. कसं चेंज केलंय ना ते ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. ह्या व्हिडिओचे 3 पार्ट होणार आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तिन्ही पार्ट बघून घ्या, तुम्हाला कळेल. तुम्हाला जर खरंच कमवायचं असेल तर कळेल, नाहीतर नका बघू तुम्ही, नाही का, काय हरकत नाहीये. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर मित्रांनो आहे ना, मी आधी डेला गाडी चालवायचो बरं का. डेला धंदा व्हायचा नाही, सकाळ संध्याकाळी तेवढाच व्हायचा. त्यानंतर दिवसभर मोबाईलमध्ये बोटा घालत बसायचं. जास्तीत जास्त 2000 व्हायचा, 1800 व्हायचा, 1700 व्हायचा, मग घरी जायचो निघून. जास्तीत जास्त आठवड्याला बरं का, आठवड्याला 7 का 8 हजार नाही तर 10,000 रुपये जास्तीत जास्त माझ्याकडनं व्हायचे. कारण की सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, दोन टायमिंगला रेट सर्चचा असतो, ऑफिसच्या टायमिंगलाच सर्च असतो आणि त्या ऑफिसच्या टायमिंगमध्ये पण वेळ निघून जातो. मग मी काय केलं, रुटीनच चेंज करून टाकलं. 4 वाजता गाडी काढतो दुपारी आणि सकाळी पहाटे 6 वाजेपर्यंत गाडी मारतो मी, कंटिन्यू मारत असतो, कुठलंही भाडं सोडत नाही. नाईटला प्लस पॉईंट म्हणजे लोक मीटरने पैसे देतात भावांना, आणि देतात म्हणजे देतात, ऑप्शनच नसतो. तुम्ही जे डेला करता ना नाटक, मीटरने घेत नाही ना, त्यामुळे आम्हाला कधी कधी नाईटला त्रास होतो माहितीये का. आणि ना संगत चांगली ठेवा बरं का, बेवडा नका ठेवू, कमवणारा ठेवा, कष्ट करणारा ठेवा. असे फालतू आलतू फालतू तर अजिबात ठेवू नका, कारण की तुमच्यात बदल होणार नाही भावांनो. आणि ना तुम्ही जे गाड्या घेता का, गाड्या घेता तुम्ही, त्याच्यावर टूर्स अँड ट्रॅव्हल्स सॉपॅक लायसन्स असतं. सॉपॅक लायसन्स काढायला जाताना तुम्ही बिझनेसचं नाव देता, ते बिझनेस तुम्हाला टिकवता आला पाहिजे. कसा टिकवता आला पाहिजे ते तुमच्या हातात आहे भावांनो. तुम्ही फक्त शो ऑफसाठी गाड्या नका घेऊ. शो ऑफसाठी त्या बिझनेसला नाव घेता ना, त्या नावाला मोठं करा भावांनो. तुम्ही सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्ही ती गाडी घेता फक्त गाडी गाडी, बिझनेस नाहीये. बिझनेस म्हणून गाडी घेता पण बिझनेस राहत नाही तो शेवटी, कारण की तुम्हाला टिकवता येत नाही. माझ्या मित्रांनी आता 1.5 महिन्याची गाडी विकलेली आहे. गाडी विकायची कामं करतो तो, नाही का, नुसता लोकांना हाळ करायची कामं करतो. तर आहे ना, गाडी घेता तुम्ही विकायसाठी घेऊ नका. गाडी घेताना जे विचार होतो ना, गाडी हप्ते फिटोस तर विचार तेच ठेवा भावांनो. कष्ट फक्त काय तुम्हाला 2 ते 4 तास जास्त करायला लागतील तर गाडी घ्या. तुम्ही म्हणताय धंदा नाही धंदा नाही, तर धंदा करा नाहीये, पण करणाऱ्याला हाय धंदा. नाईटला तुम्ही आहे ना रुटीन बिटिंग सगळं चेंज करून बघा, सगळं चेंज करा भावांनो. कारण की ना